तुम्ही सर्वजण येण्याच्या अगोदर उपोषणाला बसलेले लोक आणि काही कार्यकर्ते यांच्याबरोबर सविस्तर चर्चा झाली. दोन मागण्या ज्या आहेत त्या आपल्या सांगोला तालुका आणि शहर यांच्या हद्दीतल्या आहेत आणि दोन मागण्या या शासकीय स्तरावरच्या आहेत. या मागण्याच्या संदर्भानं तुम्हा लोकांचं शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांनी वेळ द्यावा यासाठी मी अगोदरच पत्रव्यवहार केलेला आहे. त्यावेळी उपोषणाचं काही मला माहीत नाही, परंतु दिलीप हिप्परकर शिवाय घरी काही 5-6 लोक आली होती, त्यानुसार ते पत्र दिलेलं आहे. बुधवार गुरुवार मुख्यमंत्री दौऱ्यावर आहे. शक्यतो आपल्याला शुक्रवारी तारीख मिळाल असं वाटतं. मुख्यमंत्र्यांची तारीख मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला कळवू. तो प्रश्न तुमचा भावनिक अत्यंत तीव्रतेचा आहे. तो शहरात आपल्याला एक 5 गुंठ जागा आणि त्या ठिकाणी जाजरे साहेबांचं स्मारक यासाठी आजच्या कालच्यापासून तशी प्रक्रिया चालू केली. आज काही तुमच्यातील नेते मंडळी आणि शिवसाहेब एकत्र बसून प्रस्ताव तयार करा. टेंटेटिव्हली जागा तुम्हाला कुठली अंदाजे मिळणार आहे ती त्या ठिकाणी बघून घ्या. त्या ठिकाणी एक कट्टा स्थापित करा आणि समाजाचा हा गुलाबी झेंडा आपला रोख ही लोणारी समाजाची आरशी जागा झाली अशी आपण सर्व समाजाला एक भावना निर्माण करून देऊया. आणि पत्रव्यवहार हा चालत राहील, तो वेगानं कसा होईल याची धडपड आपण सर्व मिळून करू. 4 दिवसात होते, 2 दिवसात असं शब्द देऊन चालणार नाही. दररोज तुमच्या गाठीभेटी होणार आहे. प्रक्रिया सुरू झाली का प्रत्येक टप्प्यावर त्याचा तीव्रतेने आपण पाठलाग करू आणि काम वेगात कसं पूर्ण होईल याचा आपण सगळे मिळून प्रयत्न करू. तुमच्या सर्व 4 मागण्या निश्चितपणाने शासन मान्य करेल अशा प्रकारे मी, आबा, चेतन सिंग केदार साहेब, सगळ्या पक्षाची लोक ताकद लावून या मागण्या पाठीमागे आम्ही उभा आहोत.
आता उपोषण सोडायची आमची कळकळीत त्यांना विनंती आहे, परंतु त्यांचं थोडंसं मत असं आहे की जागा निश्चित झाली तर आम्ही उपोषण सोडतो. बा जागा तुम्ही निश्चित करा, कट्टा बी तुम्ही तातडीने तिथं बांधून घेण्याची व्यवस्था तातडीने करा आणि झेंडा रावा. थोडं मी तुम्हा सगळ्याची माफी मागतो, माझी काय तब्येत बरी नाही. झेंडावंदन मी कालही नव्हतो झेंडावंदनासाठी, म्हणून मी आज बळजबरीने आलो होतो. तर दीपक आबा आणि सागर पाटील चेतनसिंह केदार तिथे येतील, ते झेंडा रोवतील. ही जागा निश्चितपणानं तुम्हालाच मिळेल याचा मी सर्व या नेत्यांच्या वतीने शब्द देतो. त्या शब्दात बदल होणार, काही झालं तरी बदल होणार नाही. नगर विकास खातं मुख्यमंत्री साहेबांच्याकडे स्वतःकडे आहे. त्या कामात कुठं अडथळे फक्त आता काय अनेक यांच्या अटी आहे त्या चालत आलेल्या. उदाहरण आपण मागणी केली तर सोलापूरचं कार्यालय एक महिना हरकती तक्रारीला मागतो, प्रसिद्धीकरण देतो, त्याच्यावर तक्रार कुणाची काय बघतो, त्याचा निपटारा करतो, मग वर पाठवतो. त्यांना वेगात थोडं करायला सांगू, महिना लावू नका, 8-15 दिवसात तुमचा प्रस्ताव तक्रारी बघून द्या. सर्व ठिकाणी प्रयत्न करणं तुमचं माझं सर्वांचं काम आहे. तुमच्या भावनाशी मी दीपक आबा, चेतनसिंह केदार सर्वजण यात सहभागी आहोत. निश्चितपणानं हे काम सांगोल्यातून होतं. विष्णुपंत दादरे साहेबांच्या स्मारकाची तीव्रता आणि महामंडळ हे सांगोल्याच्या चळवळीतनं होतंय याचा तुमच्या एवढाच आम्हाला आनंद. आपल्या सांगोला तालुक्याला एक यश मिळालं. महाराष्ट्राचा सगळ्या लोणारी समाज, सांगोल्याच्या लोणारी समाजाचं मनापासून धन्यवाद देत अभिनंदन मानत अशा पद्धतीनं आपण एक काम करूया एवढा शब्द देतो. आणि तुम्ही सर्वजण या चौघाला उपोषण सोडायला विनंती करा आणि आज हे उपोषण सुटावं आणि शक्ती कुठं दोघंही पळून जाणार नाही, दररोज तुमच्यापाशी जायचं. ठीक आहे, माझं पॅडवर तुला काय बी तुझी सही SR Patil तुझी परवा यांच्या पत्राच्या अधिकार आहे, आपल्या पत्राची काही आता देऊ, आपल्याला पत्र सीओ साहेबांचं तरी पुढे पाहिला, माझ्या पत्रावर पुढे पाहिला. आलाय लक्षात? तुला काय पाहिजे? मी सह्या 4 ठेवून जातो, 4 पत्र ऑलरेडी तुझी पत्र माझी मुंबईमध्ये पोहोचायची.
फक्त त्यातला एक मुद्दा माझ्याकडे नव्हता, वसतिगृह. बाकी 3 मुद्दा ऑलरेडी मी माझ्या पत्रात टाकून वर कळवलेला आहे. वसतिगृहाचा मुद्दा एक तुम्ही मुंबईचा आहे, माझ्याकडे नव्हता. ही मुद्दा आता नवीन ॲडिशनल आपण करू. प्रयत्नाला यश 100% येणारा विश्वास बाळगा. काळजी करू नका, तुम्हाला सगळं माहीत आहे, का कैची करताय तुम्ही? मुख्यमंत्री साहेब ऐकतेत, आपलं होतंय काम, मला पूर्ण विश्वास आहे. त्यात कुठेही अडचण येणार नाही. पण ज्या प्रक्रिया आहेत त्या चालत राहते, या तिथं अडचणी असते, शासकीय नियम असते. तर मी उदाहरण यांना दिलं, उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना मी उजनी मागली, आत्ता परवानगी झाली. 29 ऑगस्टला त्याचं टेंडर केलं, 5 वर्ष गेली जवळपास, 5 वर्षात पदरात पडले, 27-28 बैठका झाल्या. तर एखादा पाठलाग करणार शासकीय पातळीवर त्यात आम्ही बरोबर, तुम्हाला एकट्याला जावं आम्ही कधीच दोघं म्हणणार. जिथं बैठक पुण्यात लागू पुण्यात, सोलापूरला लागू सोलापूरला लागू, मुंबईत लागू बैठक मुंबईमध्ये, तुमच्या बरोबर सर्व शासकीय पातळीवर आम्ही पूर्ण वेळ देतोय. नेते आपले 105 आमदार मोठं तुम्ही आमचे भाऊ, जरा न्याट करा ह्या फडणवीस साहेबांपाशी तुम्ही केदार साहेब जरा जोर लावा, ते तुम्ही यांना घेऊन जावा.
झाले तुम्ही आता हो,
त्यांना खरं वाटत नाही अजून पेटलं, मला कळत नाही
नाही नाही, त्या दिवशी यांच्या समोर झालाय.
कोंबडून आज तुम्हाला सांगतो होतंय, विश्वास ठेवा. फक्त काय झालंय, तुम्ही धडपड केली, नवते सरांनी कबूल केलं, आबाकडे बी कोणी या बाबतीत भेटले नाही, माझ्याकडे भेटले. तुमची धडपड आम्हाला सोडून होत राहिल्यामुळे घोटाळा झाला. थोडं आम्हाला बरोबर घेऊन झाला असतं तरी आतापर्यंत आपण यश मिळवून दिलं. थोडं आम्हाला बाजूला ठेवून धडपड केली, नाही साहेब म्हणत नाही, पत्रव्यवहार झाले मान्य, परंतु थोडंसं वेगळ्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं. तर आपण सगळ्या पद्धतीने जाऊ, सगळे मिळून जाऊ आणि एकजुटीने ह्यात यश मिळवू, एवढंच तुम्हाला दोन शब्द या ठिकाणी सांगतो.
बीएन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.